स्पोर्ट बाईक चोरणारे पाच दुचाकीसह तीन आरोपी भद्रकाली पोलिसांच्या जाळ्यात. नाशिक शहरातून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले असताना या आरोपीचा शोध करण्यासाठी तसेच भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करत असताना आरोपीचा तांत्रिक व मानवी कौशल्याने तपास करून दुचाकी चोरीचे गुन्ह्यातील आरोपी हे शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथील असल्याचे तपासात निष्पन्न झाल्याने गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार कय्यूम सय्यद, पोलीस हवालदार सतीश साळुंखे, पोलीस शिपाई निलेश विखे, पोलीस शिपाई गुरु गांगुर्डे, पोलीस शिपाई दया सोनवणे शिर्डी येथे खाना होऊन त्या ठिकाणी त्यांनी सदर गुन्ह्याचा मानवी कौशल्याने तपास करून आरोपी नामे गणेश बाबासाहेब गायकवाड, वयवर्ष वीस, राहणार निमगाव निघोज, पोस्ट शिर्डी, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर, अभिजित रामदास कांबळे, वयवर्ष एकोणीस, राहणार डाऊसखुर्द, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेली स्पोर्ट बाईक व इतर चार स्पोर्ट्स बाईक हस्तगत करण्यात आले आहेत. तसेच सदर गुन्ह्याचा तपास कामी आरोपींना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार कय्यूम सय्यद व गुन्हे शोध पथक हे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.